काय बोलता हो चव्हाण, जरा ना जरा तरी लाज राखा आणि जरा जी ड्युटी आहे ना ती ड्युटी करा. बापू धर्मा कोकणी, तुमचं काय? एल बी वेलकर. खाली उभे आहेत दोघे. हॅलो हॅलो, गाडी नाव कसं आहे? मी विंग्स ऑफ फायरच्या बाहेर उभी आहे. आता अडीच वाजले आणि अजूनही हा बार चालू आहे आणि तुमचे खाली दोन पोलीस कॉन्स्टेबल उभे राहून या बारला प्रोटेक्शन देत आहेत. काय नाव तुमचं? इकडे या.
पुढे
काय नाव?
कोकणी कोकणी
बापू धर्मा कोकणी. तुमचं काय? एल बी वेलकर. खाली उभे आहेत दोघे.
नाकाबंदी करून तो चालू होतो इकडे.
खाली कशाला उभे होता तुम्ही?
मी कोणाला मॅडम, आम्ही
दिसलं नाही तुम्हाला? गाडीगावकर साहेब, हे काय चालू आहे?
रिक्षावाल्याचं भांडण झालं म्हणून आम्ही उभे ते बघायला आलो.
बंद नाही केले. मी खाली आली तेव्हाही मला आवाज येत होता. मी आतमध्ये शिरली तेव्हा आवाज बंद झाला आणि आत्ताही माझ्या समोर मुलं आणि मुली दारू पिऊन बाहेर पडतायत इकडनं. अडीच वाजले आहेत आता आणि पूर्ण आतमध्ये लोक आहेत. उघडा जरा, उघडा,
काय लोक उघड.
उघडा ना तुम्ही.
मेजर खाली करा. पुढे जाऊ.
ए उद्या होणार.
हे बघा, दरवाजा आतमधून बंद करून घेतला यांनी. आत्ताच्या आता ताबडतोब इथे पाठवा पोलीस. मी ते आहे. कुठून एंट्री आहे तिकडनं?
एंट्री है.
तुम्ही कुठे आहात आता? मला इथे पाच मिनिटात पोलीस पाहिजे.
अरे उघडणे का वाचन.
नाही नाही यांना आपण एकलाच वॉर्निंग देऊन बंद करा म्हणून सांगितलेलं आहे. आणि परत आम्ही इकडे राऊंड पण मारलेला, आम्ही मी नाईट राऊंड लावतो आणि इकडे आमचे जे लोक आहेत ते भांडण असतात, त्याच्यावर कारवाई करू ना मॅडम, आपण कारवाई होईल त्याच्यावर, होऊन जातो आता लगेच.
त्यांनी नाही केलं, आता काय करणार ते सांगा. कधी होणार? त्याच्यासाठी मी यायला पाहिजे होतं.
नाही नाही मॅडम, आपण हे बघा, कारवाई आम्ही करतो, त्यांना वॉर्निंग दोन वेळेस दिलेली आहे आम्ही.
तुमच्याकडे इथनं ना बाहेर पिऊन मुलं मुलींना भांडणं करतात, एकमेकांची डोकी फोडतात आणि रात्री रात्री दोन दोन अडीचला मला फोन येतात. तुमचे पी एस आय पण सगळेजण हैराण होतात.
तसं काही नाही आम्ही आम्ही असं झालं
तसं काय नाहीये, तसं काय नाहीये. गेल्या महिन्यात गाडीगावकर साहेब आणि मी ना रात्रभर जागे होतो या मुलांच्या भांडणापायी.
ते भांडणं मिटवण्यासाठीच आमची लोक आली होती आणि
भांडणं मिटवायला मग त्यांनी बंद नाही करायला पाहिजे.
ह्यांनाच आम्ही बंद करायला पहिले सांगितलेलं. एकलाच येऊन आम्ही, मी स्वतः येऊन परत गेलेलो होतो.
काय बोलता हो चव्हाण, जरा ना जरा तरी लाज राखा आणि जरा जी ड्युटी आहे ना ती ड्युटी करा.
मी तिकडं नाही मॅडम, मी नाईट राऊंडला गेलेलो आहे.